निवडणुकीपूर्वी खरोखरच चार हजाराच्या आत असलेल्या सोयाबीनचे दर निवडणुका संपताच पाच हजारांच्या वर गेलेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारनं सोयाबीनला चार हजार आठशे ब्याण्णव इतका हमीभाव जाहीर करत हमीभाव केंद्र सुरू केली आहेत. विविध बाजार समित्यांमध्येही व्यापाऱ्यांकडून वाढीव दरानं सोयाबीन खरेदी सुरू केलेली आहे. दरम्यान दर वाढल्यानं शेतकरी समाधान व्यक्त करतायत.
साथियों, हमारी सरकार सोयाबीन किसानों को संकट से उबारने को अलग से पांच हजार रुपये दे रही है। महायुति सरकार ने सोयाबीन का न्यूनतम समर्थन मूल्य छह हजार प्रति क्विंटल करने का भी वायदा किया है।
उत्पन्न वाढवण्याकरता सत्ताधाऱ्यांनी अनेक उपाययोजना केल्या आहेत. भाजपच्या संकल्पपत्रात शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आलंय. सोयाबीनसाठी सहा हजार रुपये एम एस पी देणार असल्याची घोषणा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केली. मुंबईत भाजपच्या संकल्पपत्राचं प्रकाशन करताना अमित शहा बोलत होते. इतकंच नव्हे तर सोयाबीनच्या प्रोसेसिंगसाठीही खास यंत्रणा उभारली जाणार आहे. सोयाबीन प्रोसेसिंगसाठी समर्पित मूल्य शृंखला स्थापित करण्याकरता राज्य सरकार युद्धपातळीवर काम करणार आहे. एकंदरीतच राज्यभरातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा आणि नफा मिळवून देण्याकरता भाजपनं पावलं उचलल्याचं स्पष्ट करण्यात आलं.
और किसानों की आय बढ़ाने के लिए ढेर सारे उपाय भी हम लेकर आए हैं, जिसमें उर्वरकों पर एस जी एस टी में से छूट और जो एस जी एस टी है वो सब्सिडी के रूप में वापस दिया जाएगा। सोयाबीन के लिए प्रति क्विंटल छह हजार का एम एस पी हम सुनिश्चित करेंगे और सोयाबीन को प्रोसेसिंग के लिए समर्पित मूल्य श्रृंखला सोयाबीन उत्पादित करने वाले क्षेत्रों के अंदर स्थापित की जाएगी।
सोयाबीनच्या एम एस पी संदर्भात एक मोठी घोषणा करण्यात येईल असं अमित शहा यांनी म्हटलंय. संकल्प पत्रात तशी नोंद करण्यात आलेली आहे. आपल्याबरोबर शेतकरी नेते सदाभाऊ खोत आहेत, त्यांच्याशी बोलूया. सदाभाऊ, अमित शहा काय म्हणाले आपण ऐकलं असेल, आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचली असेल. सोयाबीनच्या एम एस पी संदर्भात ते जे बोलले की संकल्प पत्रात त्याची नोंद आहे, काय सांगाल त्याविषयी, तुमची प्रतिक्रिया पहिली?
निश्चित हे सरकार शेतकऱ्यांचं सरकार आहे. बारा बुलतेदारांना अठरा पगड जातींना बरोबर घेऊन जाणारं सरकार आहे. आणि आम्ही अगोदर दिलं, लाडक्या बहिणीला दिलं, आम्ही शेतकऱ्याला बारा हजारचं पंधरा हजार करतोय, दुधाला अनुदान देतोय, वीज मोफत देतोय. म्हणजे आम्ही ज्या ज्या घोषणा केल्या त्या त्या घोषणा आम्ही पूर्णत्वाला नेत आहोत.
हम्म
आणि महाविकास आघाडीचा जाहीरनामा म्हणजे लबाडाचं अवतान आहे, ते जेवल्याशिवाय खरं असत नाही.
बरं सदाभाऊ, अजून एक प्रश्न आहे. सोयाबीन प्रोसेसिंगसाठी मूल्य शृंखलेसंदर्भात सुद्धा आपण नोंद केलेली आहे आपल्या संकल्पपत्रात, त्याच्याविषयी म्हणजे तो शेतकऱ्यांना दिलासा ठरेल का?
निश्चितपणानं उत्पादन खर्च शेतकऱ्याचा भरून निघाला पाहिजे ही भूमिका सातत्यानं केंद्र सरकारची आणि राज्य सरकारची आहे.
हम्म हम्म
पूर्वीच्या काळामध्ये शेतकरी विरोधी धोरणं सगळी काँग्रेसनं राबवली आणि कृषी कायदा शेतकऱ्याच्या बाजूनं आणलं गेलेलं होतं, त्यालाही या महाविकास आघाडीने विरोध केला.
बर
म्हणजे हे शेतकरी द्रोही लोक आहेत आणि म्हणून निश्चितपणानं अमित शहा जी बोलले त्याचं मी शेतकरी नेता म्हणून अभिनंदन करतो, स्वागत करतो.
नक्की नक्की सदाभाऊ, आभार, आपण न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल.
सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आता पुढे पाहूया. केंद्र सरकारनं साडेबारा लाख क्विंटल सोयाबीन खरेदीला परवानगी दिली आहे. शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान सुद्धा दिलं जाणार आहे. हा निर्णय शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आहे.
राज्य सरकारच्या पाठपुराव्याला अखेर यश आलंय. यामुळे गेल्या दोन वर्षांपासून दर पडल्यामुळे चिंतेत असलेल्या शेतकऱ्यांच्या हाती पैसा येणार आहे. राज्य सरकार आणि कृषी विभागाच्या पाठपुराव्यानंतर केंद्र सरकारनं बारा लाख मेट्रिक टन सोयाबीन खरेदीला हिरवा कंदील दाखवलाय. यावर्षी राज्यात त्र्याहत्तर लाख क्विंटल सोयाबीनचं उत्पादन होण्याचा अंदाज आहे. त्या पार्श्वभूमीवर केंद्राचा निर्णय फायद्याचा ठरणार आहे.
एन सी सी एफकडनं या ठिकाणी खरेदी करण्याचं केंद्र सरकारने राज्याला परवानगी दिली आणि पंचवीस टक्के म्हणजेच तेरा लाख मेट्रिक टन खरेदी करण्याचे आदेश राज्य सरकारला या ठिकाणी दिले. आता जवळजवळ एकशे अठ्ठावन्न केंद्र या ठिकाणी आम्ही चालू करणार आहोत.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांची नाराजी सरकारसाठी डोकेदुखी ठरत होती, पण सोयाबीन खरेदीच्या निर्णयानं सरकारवरची नाराजी कमी होण्यास मदत होऊ शकते. केंद्र सरकारनंही गेल्या काही वर्षातला सर्वाधिक एम एस पी देण्याचा निर्णय घेतलाय. सोयाबीनला प्रति क्विंटल चार हजार आठशे ब्याण्णव रुपये दर दिला जाणार आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरता कृषी मंत्री धनंजय मुंडेंनी केंद्र सरकारकडे प्रमुख तीन मागण्या केल्या. खाद्यतेलावरील आयात शुल्क वाढवा, सोया मिल्कच्या निर्यातीत वाढ करण्यासाठी निर्यात शुल्क कमी करा आणि पंचवीस टक्के सोयाबीन बाजारातून खरेदी करण्याचा निर्णय घ्यावा अशी मागणी करण्यात आली होती. त्याला सकारात्मक प्रतिसाद देण्यात आला. खाद्यतेलावरील आयात शुल्क तेरा टक्क्यांहून वाढवून पस्तीस टक्के करण्यात आलं. साडेबारा लाख मेट्रिक टन सोयाबीन खरेदी करण्याचा निर्णय घेण्यात आला. राज्य सरकारनंही शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतलाय. शेतकऱ्यांना चार हजार दोनशे कोटी रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला होता. त्यातील तीन हजार कोटी रुपयांचं सानुग्रह अनुदान वाटप करण्यात आलं.
देशामध्ये नव्वद lakh metric ton de oil cake तयार होती, त्याच्यापैकी साठ लाख मेट्रिक टन ही कोंबड्यासाठी जाती, पोल्ट्रीसाठी, दहा लाख मेट्रिक टन ही पशुखाद्य म्हणून जाती. आता राहिलं वीस लाख मेट्रिक टन, म्हणजे नव्वद पैकी सत्तर लाख ग्राहक भेटला, वीस लाख ग्राहक नाही. ही वीस पडू नये.
विदर्भातील शेतकऱ्यांनी केंद्र सरकारच्या निर्णयावर नाराजी व्यक्त केली. मोठे शेतकरी आणि व्यापाऱ्यांना फायदा होणार असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला.
आमची काही उत्पन्न काही नाही होणार. एकराला तीन क्विंटलच्या समजा सोयाबीन होऊन आलं. आता त्यानं भाव जरी जाहीर केला तरी पण लवकरात लवकर समजा लो शेतकरी नोंदण्या झाल्या तर याचा फायदा शेतकऱ्याला होईल.
सोयाबीनच्या मुद्द्यावरून विरोधकांनी राज्य सरकार शेतकरी विरोधी आहे असा आरोप केलाय.
जो हमीभाव दाखवत आहे पंचेचाळीसशे रुपये, दोन हजार तेरामध्ये सोयाबीनचा हमीभाव होता, त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी शेतकरी रॅली काढून साडेसहा हजार रुपयाचा भाव मागितला होता आणि आता देतायत किती? चार हजार आठशे ब्याण्णव.
सोयाबीनला खुल्या बाजारात पाच हजारांचा दर मिळतोय, त्यामुळे सरकारच्या खरेदीला फारसा प्रतिसाद मिळणार नाही असा अंदाज या क्षेत्रातील जाणकारांनी व्यक्त केला. पण दिवाळीनंतर शेतकरी विक्रीसाठी येण्याची शक्यता नाकारता येत नाही. परिणामी सरकारच्या या निर्णयाचा मतदानावर सकारात्मक परिणाम होण्याचा अंदाज आहे. वर्ध्याहून नरेंद्र मते, अकोल्याहून कुंदन जाधव आणि छत्रपती संभाजीनगरहून सिद्धार्थ गोदामसह प्रणाली कापसे, न्यूज एटीन लोकमत, मुंबई.